नमस्कार, माझे नाव पूर्वा वैभव सोनवणे. Sonawane Sister'sवर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे शिवजयंती. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा अर्थ सांगणार आहे. त्यापूर्वी मी शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा घालते. शिवाजी महाराजांची राजमुद्रा अशी आहे. प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदितः शाहसनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. या मजकुराचा अर्थ असा आहे, प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाने वंदिलेली शहाजीपुत्र शिवाजी महाराजांची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.